CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा विधानसभा मतदारसंघाचे मतदान प्रक्रिया व मतमोजणीसाठी निवडणूक प्रशासन सज्ज. मतदारांनी निर्भयपणे मतदान करा, कोणतीही मनात भीती न बाळगता मतदानाचा हक्क बजावा. निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे. चोपडा मतदारसंघात विधानसभा निवडणुकीच्या वीस तारखेला होणाऱ्या मतदान व तेवीस तारखेला होणाऱ्या मतमोजणीसाठी निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार संपूर्ण तयारी झालेली आहे. तीनशे सत्तावीस मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ई व्ही एम मशीन हाताळणी संदर्भात प्रशिक्षण देण्यात आलेले आहे. मतदारसंघात नऊ मतदान केंद्र असे आहेत की ज्या ठिकाणी मोबाईलची रेंज पोहोचू शकत नाही, त्या ठिकाणची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी प्रशासनाने तयारी केली आहे. मतदान व मतमोजणीसाठी संपूर्ण प्रशासक सज्ज असल्याचे निवडणूक निर्णय अधिकारी गजेंद्र पाटोळे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले व निवडणूक प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की निर्भयपणे मतदान करा व मनात कोणतीही भीती न बाळगता मतदानाचा हक्क बजावा. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
विधानसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस या आजच्या या निवडणुकीमध्ये चोपडा दहा अज मतदारसंघामध्ये ही सर्व प्रशासनामार्फत सर्व तयारी झालेली आहे. मतदान तसेच मतमोजणी या दोन्ही गोष्टीची संपूर्ण तयारी प्रशासनामार्फत करण्यात आलेली आहे. चोपडा मतदारसंघामध्ये एकूण तीनशे सदोतीस केंद्र आहेत आणि यासाठी लागणारा जे काही पोलिंग स्टाफ मत मतदान पोलिंग स्टाफ जो मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रावर असणार आहे, या सर्व पोलिंग स्टाफचे ट्रेनिंग झालेले आहेत, त्यांचे रँडमायझेशन झालेले आहेत आणि त्यातल्या मॅक्झिमम लोकांनी पोस्टल बॅलेटसुद्धा केलेलं आहे. तसेच साहित्याची सुद्धा सर्व तयारी झालेली आहे. चोपड्यामध्ये असलेल्या एम जी महात्मा गांधी कॉलेजमधून या ग्राउंडमधून हे सर्व पथक त्यांच्या त्यांच्या केंद्रावरती रवाना होणार आहेत. एकोणीस तारखेला सकाळपासनं ते तिथे पोहोचतील, त्यांची सर्व व्यवस्था केली गेलेली आहे. त्यानंतर वीस तारखेला मतदान पूर्णपणे पार पाडल्यानंतर वीस तारखेला संध्याकाळी कॉलेजवरच त्यांचं स्वीकृती, मतदान साहित्य स्वीकृती हा कार्यक्रम होणार आहे. तिथेच स्ट्रॉंग रूम असणार आहे. स्ट्रॉंग रूममध्ये मान्य ऑब्झर्वर आणि उमेदवार वगैरे यांच्या प्रतिनिधी यांच्या समक्ष स्ट्रॉंग रूम सील करून तेवीस तारखेला त्याच ठिकाणी असलेल्या बॅडमिंटन हॉलमध्ये मतमोजणी होणार आहे. प्रशासनातर्फे मतदानाची सर्व तयारी पूर्ण केलेली आहे. तसेच सर्व नियम वगैरे सर्व व्यवस्थितपणे उमेदवारांना, सर्व कर्मचाऱ्यांना समजावून सांगण्यात आलेले आहेत.
उमेदवारांना, त्यांच्या प्रतिनिधींना, सर्वांना, मतदारांना विनंती आहे की आपण वीस तारखेला अतिशय शांततापूर्वक निर्भयपणे मतदान करा. कुठलीही अडचण येणार नाही. या मतदानाकरता पोलीस फोर्ससुद्धा व्यवस्थित प्रकारे डिप्लॉय केला गेलेला आहे आणि शांततेत मतदान होईल, जास्तीत जास्त मतदान होईल याकडे आमचा भर आहे. धन्यवाद.
रावसाहेब, ज्या मतदारसंघामध्ये जिथं वाहन जाऊ शकत नाही किंवा मोबाईल नेटवर्क नाही, अशी किती केंद्र आहे आणि त्यासाठी आपण काय व्यवस्था केली?
चोपडा मतदारसंघामध्ये एकूण नऊ मतदान केंद्र असे आहेत ज्याला आपण शॅडो नेटवर्क एरिया म्हणतो, जिथे मोबाईलची रेंज नाही. अशा ठिकाणी दर दोन तासाची आकडेवारी घेण्यासाठी आम्ही रनर्स ठेवलेले आहेत. प्लस पोहोचायला तर सगळ्या ठिकाणी आपण पोहोचतो आहे, गाड्याने पोहोचतो आहे, जी पी एस लावलेल्या गाड्या आहेत, व्हेकल्स, आणि त्या व्हेकल्सद्वारे हे मतदान पथक तिथे पोहोचणार आहे आणि दोन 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 तासाच्या आकडेवारीसाठी तिथे रनर्स ठेवलेले आहेत. तसेच सदर केंद्रांवरती संपूर्ण मतदान प्रक्रिया पार कशा पद्धतीने पार पाडते यासाठी आयोगाच्या सूचनांप्रमाणे तिथे व्हिडिओग्राफर्स लावलेले आहेत. तिथे कुठलीही काही अडचण येणार नाही अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.